जनता पार्टीचे आमचे उत्तर रायगड जिल्ह्याचे अध्यक्ष अविनाशजी कोळी इथं उपस्थित, पनवेल तालुका ग्रामीण मंडलाचे आमचे अध्यक्ष अरुण शेठ भगत, या ठिकाणी उपस्थित असणारे सर्व आपण विविध साप्ताहिक, दैनिक यांचे संपादक प्रतिनिधी, सर्व विविध वाहिन्यांचे संपादक आणि प्रतिनिधी, की अठ्ठावीस जून रोजी या राज्याचे माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री सन्माननीय अजितदादा पवार यांनी जो अर्थसंकल्प मांडला, हा अर्थसंकल्प खऱ्या अर्थानं क्रांतिकारी असं त्याचं वर्णन करता येईल अशा पद्धतीचा अर्थसंकल्प आहे. आणि त्याबद्दल या अर्थसंकल्पाचं स्वागत करण्यासाठी आणि त्याचबरोबर माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, माननीय उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजितदादा पवार यांचं आणि त्यांच्या मंत्रिमंडळाचं याबद्दल मनापासून आभार मानण्यासाठी, अभिनंदन करण्यासाठी म्हणून आज आपल्या सर्वांशी आम्ही हा संवाद साधत आहोत. खरं तर या राज्याच्या दृष्टिकोनातून वेगवेगळ्या पद्धतीचे मुख्यमंत्री झालेले आहेत, वेगवेगळ्या पद्धतीचे अर्थमंत्री झालेले आहेत, पण आज एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली राज्य हे प्रगतीकडे जात असताना आपल्या सगळ्यांच्या समोर प्रेस नोट तर दिलेलीच आहे, पण आपण जर पाहिलं संपूर्ण राज्याचं आज देशाच्या अर्थव्यवस्थेमधलं कॉन्ट्रीब्युशन हे वाढत चाललेलं आहे. गेल्या दोन वर्षामध्ये सलग एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री झाल्यापासून या देशामधल्या सगळ्यात जास्त या उद्योग आकर्षित करणारं राज्य म्हणून महाराष्ट्राची या ठिकाणी दुसऱ्यांदा नोंद झालेली आहे संपूर्ण देशामध्ये. आणि हा काही सरकारचा अहवाल नाही आहे, हा वेगवेगळ्या निष्पक्ष अशा पद्धतीच्या पाहणी करणाऱ्या संस्थांचा अहवाल. या उद्योग वाढीच्यामुळे वेगवेगळ्या पद्धतीनं महाराष्ट्र सरकारमध्ये रोजगाराच्या संधी वाढत आहेत. या उद्योगांच्या वाढीमुळं महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या पद्धतीनं जी एस टीचं कलेक्शन वाढतंय. संपूर्ण देशभरामध्ये जे जी एस टीचं कलेक्शन होतं त्याच्यातलं सोळा टक्के कलेक्शन एकट्या महाराष्ट्रात होतं. याच्यावरून आपल्याला लक्षात येईल की महाराष्ट्र हा देशाला ताकद पुरवणारं राज्य म्हणून आता शिंदेसाहेब मुख्यमंत्री झाल्यानंतर प्रकर्षानं या ठिकाणी जोमानं महाराष्ट्राची वाटचाल होताना आपल्याला सगळ्यांना पाहायला मिळतं. वेगवेगळ्या पद्धतीचे उद्योग, वेगवेगळ्या पद्धतीच्या एम I D C प्रत्येक जिल्ह्यामध्ये सुरू होत आहेत. वेगवेगळ्या पद्धतीच्या समाज घटकांना पुढे येण्याच्यासाठी प्रोत्साहन दिलं जात आहे आणि त्याच्यामुळं महाराष्ट्राची वेगानं प्रगतीकडे वाटचाल होते. आणि त्यामुळंच एकीकडे जी एस टीचं वाढलेलं अनुदान असेल, त्याचं महाराष्ट्राला मिळणारा परतावा आहे, वेगवेगळ्या पद्धतीचे टॅक्सेस आहेत त्याच्यातून मिळणारा परतावा आहे, याच्या माध्यमातून राज्य सरकारनं जो अर्थसंकल्प मार्चमध्ये जाहीर करता आला नाही. आता हा अतिरिक्त अतिरिक्त अर्थसंकल्प हा आता अठ्ठावीस जून रोजी मांडला. आता त्याच्यावर या सभागृहामध्ये या आठवड्यामध्ये चर्चा सुरू होईल. तर या अर्थसंकल्पाच्या मांडे माध्यमातून शेतकरी असेल, त्याचबरोबरीनं युवक असेल, महिला असतील यांच्यासाठी आणि सर्वसामान्य प्रत्येक स्तरामधल्या महाराष्ट्रातल्या माणसासाठी एक अतिशय उपयुक्त आणि मी मगाशी म्हणालो तसा क्रांतिकारी अशा पद्धतीचा हा अर्थसंकल्प आहे. आपण आत्ता ज्या वेळेला एकमेकांना भेटतोय त्यावेळेला वारीला सुरुवात झालेली आहे. या वारकऱ्यांना या ठिकाणी वर्षभर वेगवेगळ्या पद्धतीनं हरिनाम जपत असतात. त्यांना एक पद्धतीनं त्यांचं स्ट्रक्चर चांगलं व्हावं याच्यासाठी वारकरी संप्रदाय महामंडळ, मुख्यमंत्री वारकरी संप्रदाय महामंडळ याची स्थापना करण्याचं सरकारच्या माध्यमातून जाहीर केलेलं आहे. या वारीचा खरं तर इतिहास खूप मोठा आहे. कोविडच्या कालावधीमध्ये दोन वर्ष जर सोडली तर ही वारी वर्षानुवर्ष या वारीला पिढ्यानपिढ्या जाणारी लोक हे आपल्या परिसरातून जाताना आपण पाहिलेली असणार. त्यामुळे हा जो वारीचा जो आपण म्हणूया अनोखेपणा आहे हा कुठेतरी जागतिक दर स्तरावरती याची नोंद झाली पाहिजे याच्यासाठी सरकारनं ठरवलेलं आहे की जागतिक वारसा नामांकनासाठी युनेस्कोकडं सरकारच्या माध्यमातून प्रस्ताव त्याच्यासाठी पाठ पाठवण्यात येणार आहे. या व्यतिरिक्त या सरकारच्या माध्यमातून ज्या मुख्य पालखीमधल्या दिंडी असतील या मुख्य पालखीतल्या दिंडींना वीस हजार रुपये प्रति वारी अशा पद्धतीनं त्यांना देण्याच्या दृष्टिकोनातून शासनानं जाहीर केलेलं आहे. महिलांच्या दृष्टिकोनातून मी आपल्याला सांगितलं की या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली वुमन लेड डेव्हलपमेंट म्हणजे महिला सक्षमीकरणापासून आता प्रवास आपला सुरू झालेला आहे त्या महिलांच्या नेतृत्वाखालच्या विकासाकडे. आणि म्हणूनच या दृष्टिकोनातून विविध राज्य सुद्धा आता पुढाकार घेत आहेत. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विचाराचंच सरकार महाराष्ट्रामध्ये आहे, त्यामुळे त्यांच्या योजनांना त्यांच्या विचारांना पूरक अशा योजना या महाराष्ट्र सरकारच्या माध्यमातून आणल्या जातात. आणि म्हणूनच मुख्यमंत्र्यांच्याकडून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेची घोषणा ही सरकारच्या माध्यमातून केलेली आहे की ज्याच्यामध्ये एकवीस वयापासून ते साठ या वयोगटामधल्या महिलांना दरमहा दीड हजार रुपये हे अनुदान देण्याच्यासाठी राज्यामधून साधारणपणानं सेहेचाळीस हजार कोटी रुपये हे अनुदान हे द्यायचं सरकारनं जाहीर केलेलं आहे. आणि मला असं वाटतं की मी मध्य प्रदेशमध्ये सुद्धा गेलेलो होतो आणि त्या ठिकाणी मी जो अनुभव घेतला की सर्वसामान्य महिलांना या योजनेचा एक खूप मोठा आधार आहे. ठीक आहे, काही आपण म्हणूया सामान्य परिस्थितीवरती गेलेल्या लोकांना कदाचित या दीड महिने दीड हजाराचं महत्त्व कळणार नाही, पण सर्वसामान्य आमच्या भगिनीसाठी हे दीड हजार रुपये निश्चितपणानं उपयुक्त ठरतील. याचबरोबरनं सरकारनं याच्या पूर्वीच घोषणा केलेली आहे की एक मे म्हणजे महाराष्ट्र दिन एक मे दोन हजार चोवीस पासून जन्माला आलेल्या प्रत्येक व्यक्तीच्या नावाची जी शासकीय नोंद होणार, ही शासकीय नोंद ही त्या व्यक्तीचं नाव, मग त्याच्या आईचं नाव आधी, मग वडिलांचं नाव आणि मग आडनाव अशा पद्धतीनं करणं हे बंधनकारक ठरवलंय. याच्यातून महिलांच्या विषयीचा सन्मान, आपल्या आईच्या विषयीचा सन्मान, समाजामधला महिलांच्या विषयीचा सन्मान हा वाढीस लागण्यासाठी निश्चितपणानं मदत होईल. आज आम्ही इथं या ठिकाणी पत्रकार परिषद घेतोय, आम्ही पाहतोय महिला भगिनी पुरुषांच्या पुढे जाऊन हे सगळं वृत्तांकन करतात. मला खात्री आहे की त्यांना सगळ्यांना याचा निश्चितपणानं अभिमान असणार आहे. ज्यांना स्वतःच्या पायावर उभं राहायचं आहे अशा महिलांच्यासाठी, ज्यांना रिक्षा चालवावीशी वाटते त्यांच्यासाठी पिंक ई रिक्षा या राज्यामधल्या निवडक अशा सुरुवात सुरुवातीला निवडक अशा सतरा शहरांमध्ये दहा हजार महिलांना रिक्षा खरेदीसाठी हे सरकारच्या माध्यमातून अर्थसहाय्य देण्यात येणार आहे. त्याचबरोबरीनं मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना, या मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेच्या माध्यमातून जे पात्रता यादी आहे त्या पात्रता यादीमधल्या कुटुंबांना वर्षाला तीन गॅस सिलेंडर हे त्यांना मोफत देण्यात येणार आहेत. साधारणपणानं सरकारचा अंदाज आहे की बावन्न लाख सोळा हजार चारशे बारा लाभार्थी कुटुंबांना याचा लाभ होणार आहे. याच्या व्यतिरिक्त अनेक वेगवेगळ्या पद्धतीच्या आरोग्याशी निगडीत असलेल्या योजना आहेत. तुमच्याकडे प्रेस नोट दिल्यामुळे मी सगळ्या त्याच्यातलं सांगणार नाही, पण मी ज्या उद्योगाच्या विषयी बोलतो की महिला स्वतःच्या पायावर ज्या उभ्या राहू इच्छितात त्यांना बचत गटांच्या माध्यमातून त्यांनी निर्माण केलेल्या वस्तू यांच्यासाठी उमेद मार्ट अशा पद्धतीची योजना आणायचं ठरलं की ज्याच्या माध्यमातून त्यांच्या निर्माण केलेल्या वस्तूंना एक हक्काचं अशा पद्धतीचं मार्केट त्या ठिकाणी मिळून विकत घेणाऱ्या या ठिकाणी संस्था ही त्या ठिकाणी निर्माण करण्यात येणार आहे. यासोबत त्यांना प्रोफेशनली व्यावसायिकरित्या जर आपले प्रॉडक्ट्स ऑनलाईन विकायचे असले तर त्यांच्यासाठी ई कॉमर्स ऑनलाईन प्लॅटफॉर्म हा उपलब्ध करून देणार. केंद्र सरकारमध्ये माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी लखपती दिदीची योजना ही जाहीर केली की तीन कोटी लखपती दिदी बनवायच्यात. तर याच्यासाठी महाराष्ट्र सरकारनं यावर्षी पंचवीस लाख महिलांना लखपती करण्याचं या ठिकाणी उद्दिष्ट ठेवलेलं आहे. आणि मला खात्री आहे की सरकार केवळ ठरवून थांबत नाही तर ते उद्दिष्ट गाठण्यासाठी पूर्णपणानं प्रयत्न करतं. त्यामुळे या बाबतीमध्ये निश्चितपणानं सरकार यशस्वी होईल. या बरोबरीनं शेतकऱ्यांच्यासाठी वेगवेगळ्या पद्धतीच्या योजना आलेल्या आहेत की ज्याच्यामध्ये प्रामुख्यानं जर आपल्याला सांगायचं आहे तर त्याच्यामध्ये जो छोट्या गटातला शेतकरी आहे, या छोट्या गटातल्या शेतकऱ्याला त्याच्या शेतामध्ये वीज देण्याच्यासाठी म्हणून त्याला वीज माफीची योजना ही सरकारच्या माध्यमातून आणलेली आहे. या अनुषंगानं जे छोटे शेतकरी आहेत या छोट्या शेतकऱ्यांना ही सवलत सरकारच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. या बरोबरीनं आता वेगवेगळ्या पद्धतीनं शेतकऱ्यांचा माल आहे, हा शेतकऱ्यांचा माल हा स्टोअर करता यावा याच्यासाठी गाव तेथे गोदाम या पद्धतीची योजना ही सरकारच्या माध्यमातून आणलेली आहे. या बरोबरीनं युवा वर्गाच्यासाठी विशेषत्वानं मुख्यमंत्र्यांनी च्या नेतृत्वाखाली मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना की या योजनेच्या माध्यमातून दरवर्षी साधारणपणानं दहा लाख तरुण तरुणींना प्रत्यक्ष कामावर प्रशिक्षण देण्याच्यासाठी या योजनेच्या माध्यमातून दर वर्षाला दहा हजार रुपये विद्या वेतन हे त्याला देण्यात येणार आहे दर वर्षाला, की जोपर्यंत त्यांनी प्रशिक्षण घेतलं पण त्याला पुढे नोकरी मिळत असताना किंवा स्वतःचा काही उद्योग उभा करत असताना काही वेळ लागतो, ते वर्षाला दहा हजार रुपये अशा पद्धतीनं त्याला देणार जाणार देणे दिले जाणार आहेत. इथे या ठिकाणी देत असताना आमच्याकडून जरा प्रिंटिंग एक मिस्टेक झालेली आहे, ती दुरुस्ती करून घ्यावी अशी आपल्या सगळ्यांना विनंती आहे. आज आपण सगळेच जण ज्या पद्धतीनं आज आपल्या महाराष्ट्राचा विकास होताना पाहतोय, हा विकास होत असताना निश्चितपणानं प्रत्येक समाज घटकाला काही ना काहीतरी देण्याचा प्रयत्न हा सरकारच्या माध्यमातून केला जातोय आणि त्यामुळे या सरकारच्या या वेगवेगळ्या पद्धतीच्या आधी सुरू असलेल्या योजना, या आधी सुरू असलेल्या योजना त्या तर सुरू राहणारच आहेत, पण याच्या व्यतिरिक्त देखील अनेक वेगवेगळ्या पद्धतीनं सरकारनं या अर्थसंकल्पाच्या माध्यमातून आरोग्य क्षेत्र असेल, त्याचबरोबरीनं या सरकारच्या माध्यमातून सामाजिक क्षेत्र असेल, या प्रत्येक क्षेत्रामध्ये काही ना काहीतरी देण्याचा प्रयत्न हा सर्वांसाठी केलेला आहे. मग कौशल्य प्रशिक्षण असू द्या, त्याच्याबरोबरीनं आदिवासी युवकांच्यासाठीच्या वेगवेगळ्या प्रशिक्षणाच्या योजना असू द्या, त्यांना स्वतःच्या पायावर उभं करण्यासाठीच्या योजना असू द्या, विद्यार्थ्यांसाठीच्या योजना असू द्या, या सगळ्याच्या माध्यमातून हे सरकार सर्व स्तरावरती सर्वसामान्य जनतेला पुढे घेऊन जाण्यासाठी तत्पर झालेला आहे. खरं तर सरकारच्या माध्यमातून अर्थसंकल्प मांडला जातो, त्याच्या माध्यमातून राज्यातल्या जनतेसाठी योजना येते. आता याच्या अंमलबजावणी करण्याच्या दृष्टिकोनातून सरकारही आढावा घेत राहतं आणि त्याचबरोबरीनं वेगवेगळे अधिकारी जे <clears throat> त्या योजनेची अंमलबजावणी करत असतात यांच्यामार्फत जास्तीत जास्त लोकांपर्यंत त्याचा प्रचार प्रसार व्हावा यासाठी सरकार स्वतःहून प्रयत्न करतंय. अशा पद्धतीनं काय प्रचार प्रसार केला याची माहिती सरकार घेत राहतं. अलीकडच्या काळामध्ये आपल्यापैकी अनेक जण हे कॉम्प्युटरचे साक्षर झालेले आहेत, संगणक साक्षर झालेले आहेत आणि ते संगणक साक्षर झाल्यामुळे शासनाच्या वेगवेगळ्या वेबसाईट्सवरती याची माहिती ही असतेच. आता तुम्ही म्हणाल्याप्रमाणे याचा आढावा हा घेतला जातोय. तो आढावा घेऊन किती टक्के उद्दिष्ट आहे प्रत्येक वर्षाला आणि ते साध्य केले जाते का, या आढाव्याच्या माध्यमातून मला वाटतं की सरकारच्याकडे जी माहिती गोळा होते त्याच्यात लोकप्रतिनिधी आहेत, आमदार असतील, अन्य लोकप्रतिनिधी असतील, याच्या माध्यमातून देखील याचा फॉलोअप केला जाऊ शकतो. या राज्याचे मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे साहेब आज उपमुख्यमंत्री आहेत, पण पाच वर्ष मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस साहेबांनी काम केले. अजितदादांनी गेले अनेक वर्ष राज्यामध्ये मंत्री म्हणून, अर्थमंत्री म्हणून, उपमुख्यमंत्री म्हणून काम केलेलं आहे. त्यामुळे त्यांनी सुद्धा अर्थसंकल्प मांडल्यानंतर हीच भावना व्यक्त केली की आम्हाला अंमलबजावणी करण्याची माहिती आहे, त्यामुळे या योजना कागदावर राहणार नाहीत याची दक्षता सरकार घेईल याची मला खात्री आहे.